Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. जामखेड नगर परिषद हद्दीमधील जामवाडी या ठिकाणी मातकुळी रोडकडनं जामखेडकडे येत असलेल्या एका चारचाकी वाहनावरील चालकाचा गाडीवरील ताबा सुटून चारचाकी वाहन रस्त्याच्या बाजूच्या विहिरीमध्ये पडून चार तरुणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे जामखेड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 4:30 वाजता ही घटना घडली आहे. मृतांमध्ये अशोक विठ्ठल शेळके, रामहरी गंगाधर शेळके, किशोर मोहन पवार तर चक्रपाणी सुनील बारसकर या चौघांचा समावेश आहे. वरील चार तरुण मातकुळीकडनं जामवाडी मार्गे जामखेडकडे येत होते. जामवाडीजवळ रस्त्याच्या लगत असणाऱ्या विहिरीमध्ये पवनचक्की कंपनीची बोलेरो गाडी पडल्यानं एकच मोठा आवाज झाला. त्यामुळे जवळच रस्त्याचं खडीकरणाचं काम सुरू असल्यानं तेथील मजूर घटनास्थळी धावले आणि त्यानंतर चारही तरुणांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांच्या मदतीनं स्थानिक ग्रामस्थांना विहिरीमध्ये दोरी आणि क्रेननं आत उतरवण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण गाडी पाण्यामध्ये बुडाली होती. मात्र तरी देखील मोठी तारेवरची कसरत करत आतमध्ये उतरलेल्या ग्रामस्थांनी पाण्यामध्ये उड्या मारल्या आणि गाडीच्या काचा फोडून चारही तरुणांना पाण्याच्या बाहेर काढलं. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते रमेश आजबे, कैलास मानेसर यांच्यासह जामवाडी येथील ग्रामस्थांनी मदत केली आहे आणि चारही तरुणांना ताबडतोब ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. पण तत्पूर्वी चौघांचाही मृत्यू झाला होता. अद्यापही बोलेरो गाडी विहिरीमध्येच आहे. चक्रपाणी सुनील बारसकर हा पवनचक्की कंपनीच्या गाडीवरती चालक होता. पवनचक्की कंपनीचे काम बीड जिल्ह्यामधील पाटोदा तालुक्यामध्ये सुरू आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलेत. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रात्री उशिरापर्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. चारपैकी दोघांचे लग्न झाले होती. त्यांना लहान लहान मुलं आहेत, तर दोघे अविवाहित होते. अशोक वीर, c 24 taas, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.